नमस्कार मंडळी, पहा तर पावणे चार वाजलेले आहेत आणि इथे आमच्या घरात मस्त अशी दहीहंडी सजलेली आहे. बर्फी अगस्त्य डान्स करतायत. ती दहीहंडी पाहून त्यांना खरंच खूप आनंद झाला आहे. त्यांचे पप्पाही त्यांच्यासोबत डान्स करतात. मागे बॅकग्राऊंडला इतकी छान गाणी लागली होती दहीहंडीची. दहीहंडीच्या दिवशी पहा, तुम्ही vlog पाहिला असेल तर तुम्हाला कळेलच की त्या दिवशी आम्हाला दहीहंडीला प्रॉपर टायमिंगवर जाता नाही आलं. दहीहंडी झाल्यानंतर आम्ही गेलो, त्यामुळे बर्फी खूप नाराज होती. सो तिच्यासाठी हे खास सरप्राईज तिच्या पप्पांनी तयार केलेलं आहे आणि नंतर एकावर एक थर तयार करण्याचा प्रयत्न करतात आणि आईही त्यांना मदत करतात, पण बर्फीला वजन काही झेपलं नाही. सो दोघांनी सेपरेट सेपरेट दहीहंडी फोडली. आधी बर्फी चढली, त्यानंतर मस्त अशी तिने, आणि या व्हिडिओ काढायची अशी काही आयडियाच नव्हती, सो त्यामुळे मी काही रेडी झाली नव्हती आणि जसं आहे तसं तुमच्यासमोर सादर करते. बर्फीने पहा दहीहंडीला मस्त असं हात लावलेला आहे आणि तिला खरंच खूप आनंद झाला ही दहीहंडी फोडताना. आणि त्यानंतर नंबर आहे माझ्या या छोट्या कृष्णाचा. तो पहा कसा स्वतःहून चढतोय. आहा, मस्तपैकी त्याने आ धरलं पान, हलवली हंडी, किती छान. त्यालाही खूप भारी वाटलं. आता बाहेर जर असता तर त्याला हा चान्स नसता भेटला आणि घरी त्याला हा चान्स भेटलाय. दोघांनाही खूप छान वाटलं. बर्फी परत एकदा चढली आणि दही हंडीतलं जे तांब्यात तिच्या पप्पांनी सरप्राईज रेसिपी बनवलेली आहे त्यातली तिने थोडीशी टेस्टही केली, तिला खरंच खूप आवडली. सो अशा प्रकारे हा दहीहंडीचा सण आम्ही घरातल्या घरातच दुसऱ्या दिवशी साजरा केला. तिने सोडायचा प्रयत्न केला पण तिला काही जमलं नाही. त्यानंतर ती खाली उतरली, थोडासा डान्स केला सगळ्यांनी मिळून परत एकदा, आणि नंतर दोघांनीही त्यांच्या पप्पांना मस्त अशी किसी दिली. त्यांना खरंच खूप छान वाटलं मुलांना. आणि असे खेळ खेळत जावेत घरातल्या घरात, मुलांना खरंच खूप छान वाटतं. नंतर त्यांनी सरप्राईज रेसिपी दाखवलेली आहे दहीहंडीच्या आतमध्ये, म्हणजे आम्ही तांब्यात जी तयार केलेली होती. सो मला ह्याच्याबद्दल काहीच आयडिया नव्हती. तिच्या पप्पांनी लाह्या घेतल्या, त्याच्यामध्ये दूध, साखर, काजू, बदाम सगळं काही मिक्स केलं आणि ते ह्या तांब्यामध्ये भरलं होतं. त्याच्यानंतर ते प्लेटमध्ये दिलं आणि सगळ्यांनी मिळून आम्ही प्रसाद म्हणून एक एक घास खाल्ला आणि बाकीचं मुलांनीच फस्त केलं. सो असा होता आमचा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.